रक्षाबंधन म्हटलं की स्पेशल काहीतरी जेवण हवं, त्यासाठी मस्त हॉटेलसारखी Kaju Masala, अंजीरची Basundi तयार केली आणि झटपट होणारी आळूची वडी, डेशांची भाजी, पुरी आणि त्याच्यासोबत भात आणि कुरडई तर हवीच. तर नक्की अशा पद्धतीची थाळी रक्षाबंधनसाठी बनवून बघा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन म्हटलं की स्पेशल काहीतरी व्हायला हवं. आज आपण बनवणार आहे रक्षाबंधन स्पेशल थाळी, कारण प्रत्येकाकडे पाहुणे येत असतात आणि स्पेशल काहीतरी बनवायचं असतं, तर आपण ही मस्त अशी थाळी बनवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पदार्थ सुद्धा पाहायला मिळणार आहेत. आजच्या थाळीमध्ये आपण बनवणार आहे ती म्हणजे अंजीरची Basundi, त्याच्यासोबतच बनवणार आहे ती म्हणजे Kaju Masala, आळूची वडी, पुऱ्या आणि बरंच काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आपण आजची रक्षाबंधन थाळी कशी बनवायची ती पाहूया.
थाळीमधला पहिला पदार्थ बनवणार आहे ती म्हणजे झटपटवाली आळूवडी. त्यासाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तिखटसाठी मी इथे घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या 4 ते 5, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करा. ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या. जर पटकन वाटल्या नाही जायच्या म्हणून मी थोडे 2-2 तुकडे करून घेतलेत. 1 इंच छोटे छोटे आल्याचे तुकडे करून घेतलेत. 6 ते 7 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे घेतलेत आणि अर्धा चमचा ओवा मी इथेच वाटून घेणार आहे. तुम्ही नंतर क्रश करून टाकला तरी चालेल, पण मी ह्या मसाल्यासोबतच वाटून घेणार आहे. आता पाणी न घालता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. मसाल्याचं वाटणसुद्धा करून झालेलं आहे. आता आळूवडी बनवायची कशी, त्यासाठी साहित्य काय काय लागणार ते बघूया. इथे लागणार आहे आपल्याला चणा डाळीचं पीठ, मी ते 2 कप घेतलेलं आहे आणि थोडंसं कुरकुरीत वड्या व्हायला पाहिजे म्हणून पाव कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे ते आता ॲड करायचं आहे. पांढरे तीळ 2 चमचे घेतलेले आहेत. अर्धा चमचा हळद घेतली. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि चिंच गुळाचं पाणी, म्हणजे हे मी कोकम घेतलेलं आहे, 2 पीस होते कोकमचे आणि छोटासा गुळाचा तुकडा घेतलेला आहे, ते मी भिजत घातलेला होता, ते मी पाणी घेतलेलं आहे. थोडं आंबट गोड चव छान लागते कोणत्याही वड्यांना. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग पाणी ॲड करायचं. पहिले हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि याचं बॅटर तयार करायचं. पण बाकीच्या आळूवडीसाठी थोडंसं तुम्ही पातळ बॅटर करतो, हे थोडंसं घट्ट बॅटर करायचं आहे, कारण हे वड्या शिजवायच्या नाही आहेत, आपल्याला पटकन तळणार आहे, त्यामुळे असं बॅटर तयार पाहिजे. आळूच्या पानाचे देठ जसे एकदम ब्राउनिश कलर असतात ना, तशा पद्धतीची पानं तुम्ही निवडून घ्या. मला ही जी पानं मिळाली आणि खूप मोठ्या आकाराची पानं आहेत म्हणजे 3च घेतलेली आहेत, पण 2 पानामध्ये सुद्धा भरपूर याच्या वड्या तयार होणार आहेत. पहिले आपण वरतीचे सगळे देठ काढून घ्यायचे आणि मध्ये मध्ये असताना आता त्याचे असे शिरा काढून घ्यायच्या आणि त्यानंतर मग लाटण्याने लाटून घ्यायच्या.
जेवढे काढता येईल तसं सुरीने काढून घेऊया. या अगोदर मी वेगवेगळ्या पद्धतींच्या वडींच्या रेसिपी आपल्या Anokhi Chav या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या थाळींच्या रेसिपीसुद्धा केलेल्या आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आता आपल्या पानांचे सगळे देठ काढून घेतले, त्याच्या शिराही आपण काढून घेतल्या. आता ह्या प्लेन पानं व्हायला पाहिजे म्हणून थोडेसे लाटून घ्यायचे. शिरांमध्ये थोडं थोडं पाणी असतं, तर लाटून घेतल्यामुळे पानं प्लेन राहतात आणि व्यवस्थित आपल्याला त्याचे बॅटर लावता येतं. असं सगळ्या पानांना आपण करून घेऊया. पान एवढं मोठं आहे ना, पोपाडासुद्धा बसत नाही आहे. पानांच्या सगळ्या शिरा काढून झाल्या, लाटून पण झाल्या. मी आता इथे परातीवर घेतलेलं आहे, त्यामुळे आता परातीवर ठेवून आपल्याला पानाला बॅटर लावून घ्यायचं आहे. कधी पण बॅटर लावताना पाण्याचा हात घ्यायचा आणि थोडं थोडं बॅटर लावून घ्यायचं. आणि काय होतं, हे बॅटर आपलं झटपटवाली जर आळूवडी बनवायची आहे तर बॅटर थोडंसं घट्ट करायचं, कारण आपण हे बॉईल करणार नाही आहे. आता हे सगळं बॅटर लावून घेऊया. असं जिथे जिथे तुम्हाला जाणवते की हाताला चिपकतं पीठ, त्यावेळी पाण्याचा हात घ्या आणि व्यवस्थित पुढे सरकवत जातं पीठ आणि व्यवस्थित लावता येतं. पातळ लावायचं एकदम. आणि इथे मी एकाच पानाची बनवणार आहे. खूप मोठं पान आहे त्यामुळे डबल टिबल पान लावायची अजिबात गरज नाही, कारण जर तुम्ही बॉईल करणार असाल किंवा शिजवणार असाल वड्या तर त्यावेळी तुम्ही 4-4 5-5 पानाच्या सुद्धा बनवू शकता. इथे तसं एका पानामध्ये भरपूर होतो, कारण डायरेक्ट आपण तळतो, आतमध्ये सुद्धा आपलं शिजायला हवं. आता हे फोल्ड करून झालं की काय करायचं, जे वर फोल्ड केलेली बाजू आहे त्यालासुद्धा थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं. आणि आता गोल रोल करायचा. रोल करताना मग एकदम टाईटवाला रोल करायचा. हे पूर्ण पानाला मी बॅटर लावलेलं नाही, कारण पान मोठं असल्यामुळे पुढची बाजू राहते. मग म्हटलं हे पुढं आपण रोल करत रोल करत पुढे गेल्यावर मग ती बाजू या साईडला पान ओढून घ्यायचं, मग उरलेल्या भागाला सुद्धा आपण अशाच पद्धतीने बॅटर लावून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण रोल करतो त्यावेळी पण मध्ये मध्ये असं पीठ थोडंसं लावून घ्यायचं. मी कसं ज्या पद्धतीने रोल तयार करते तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करा, तुमच्याही वड्या छान होतील. आता उरलेला जो पानाचा भाग आहे तिथे आपण लावलेला नाही बॅटर, आता तर लावून घ्यायचं आहे. पान कितीही मोठं असलं तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता फोल्ड करून घेऊया. मी आता जे बॅटर बनवलेलं आहे मोठ्या पानांना, म्हणजे 2 पानांमध्ये हे माझं बॅटर पुरलेलं आहे, त्यामुळं जास्त पानं घ्यायची गरज वाटली नाही. बघा छान असा मस्त रोल तयार झालेला आहे. आता एका पानाची बघा छान असा मोठा रोल तयार होतोय, मस्तच. आता काढून घेऊया. आपण दोन्ही रोल आता तयार करून घेतलेले आहेत. आता डायरेक्ट आपण कापून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकाराची वडी हवी ना तसं तुम्ही कापून घ्यायचं, हळूवारपणे कापून घ्यायचं.
या आकाराच्या मी कापून घेतलेल्या आहे, तर त्या आकाराचे तुम्ही कापा किंवा त्याच्यापेक्षा छोट्यावाल्या कापायचे तरी कापू शकता. आपण आता उरलेल्या सगळ्या पानांच्या अशाच पद्धतीने कापून घेणार आहे. मस्त तयार झालेले आहेत. आता सगळ्या पानांच्या कापून गेल्या, आता आपण तळून घ्यायचं. तेल मात्र एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि एक एक वडी याच्यामध्ये सोडून तळून घ्यायचे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे, जेणेकरून वरून सुद्धा क्रिस्पी झाली पाहिजे आणि आतून सुद्धा ही वडी चांगली झाली पाहिजे, म्हणजे तळली पाहिजे, कच्चं पीठ राहायला नको. आणि ह्या वडी टाकली की लगेच आपण पलटी करायला जायचं नाही, पूर्णपणे सेट होऊन द्यायचं व्यवस्थित, म्हणजे कडक होतात त्या वड्या आणि मग सगळ्या बाजूनी व्यवस्थित तळल्या जातात. जर मध्ये मध्ये लगेच तुम्ही त्याला हलवायला गेला तर काय होणार, ती पानं सुटू शकतात ना, म्हणून व्यवस्थित बॅटर लावलेलं असेल, थोडं सेट होऊन दिल्यानंतर पलटी केलं तर मग काही होत नाही, या वड्यांना व्यवस्थित तळल्या जातात. बघा छान ह्या वड्या मी पलटी करून घेतल्या, पण एक बाजू सेट झाल्यानंतर पलटी केल्या. कलरही बघा त्याचा हळूहळू चेंज व्हायला लागलेला आहे. गोल्डन ब्राऊन झाला की आपण काढून घ्यायचे. मीडियम गॅस करा आणि ह्या वड्या तळून घ्या, जेणेकरून जळणार नाहीत आणि कच्च्याही राहणार नाहीत. बघा वड्यांचा कलरही मस्त आलेला आहे. आता काढून घेऊया, असा कलर आला पाहिजे. मेन म्हणजे ह्या वड्या जास्त तेलकट पण होत नाहीत. एका टिश्यू पेपरवरती किंवा चाळणीमध्ये काढून घेऊया. आता उरलेल्या सुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. हे वडी तळताना फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळी वडी आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे त्यावेळी कडकडीत तेल गरम हवं आणि वडी टाकल्यावर मात्र मीडियम गॅस करायचा आणि सगळ्या बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. आपल्या सगळ्या वड्या आता तळून झालेल्या आहेत, कलरही खूप छान आलेला आहे. ही झटपटवाली वडी आपली तयार झालेली आहे. आता याच आपल्याला तेलामध्ये आपण खुरडई मी तळून घेणार आहे, कारण आजच्या ताटामध्ये आपण खुरडईसुद्धा बनवणार आहे. मस्त छान अशी फुललेली आहे, आता काढून घेऊया. किंवा पापडी तुम्ही ठेवू शकता, असं काही नाही, पापडाबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता आपण Kaju Masala कसा बनवायचा ते पाहणार आहे. जे ग्रेव्हीसाठी आपल्याला लागतं साहित्य ते पहिले तयार करून घ्यायचं आहे. 2 मोठ्या आकाराचे कांदे पातळ काप करून घेतले, 10 ते 15 काजू घेतलेले आहेत. उकळत्या पाण्यामध्ये 4 ते 5 मिनिट असं बॉईल करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, हे सगळं एखाद्या चाळणीमध्ये ओतून काढायचं आणि परत त्याच्यावरती लगेच थंड पाणी ओतायचं आणि ते पाणी आपल्याला वापरायचं नाही. आता मिक्सरमध्ये टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट याची तयार करून घ्यायची. पाणी लागत असेल वाटताना तर पाणी घ्या, नसेल लागत तर मग असंच वाटून घ्या. आता छान अशी पातळ बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघा मस्तच.
आता डायरेक्ट कसं बनवायचं ते बघूया. आता आपल्याला काजू मसाला बनवायचा म्हणजे आपल्याला काजू लागणार आहे. तर मी 1 वाटीभर काजू घेतलेत. हे काजू जे आहे त्याच्या डाळी करून घेतलेत, जेणेकरून जास्त हे आपल्याला काजू दिसतील. आणि रेडीमेड पण तुम्हाला असं दुकानामध्ये याचे तुकडेवाले काजू पण मिळतात, ते थोडेसे स्वस्त असतात, ते घेतले तरी चालेल. एक तर तुम्ही तुपामध्ये तळून घ्या किंवा तेलामध्ये तळून घ्या. मी तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहे. छान आपले काजू तळून झाले, आता काढून घेऊया. आता हे तेल मी थोडंसं कमी केलेलं आहे, 3 ते 4 चमचे तेल आहे. आता त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे. 3 मिरी घेतले, 3 लवंग, 2 छोटी वेलची आणि दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. त्या तेलामध्ये टाकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहिले अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि हे घेतलेले खडे मसाले भाजून घ्यायचे. त्यानंतर एक हिरवी मिरची घेतली, थोडेसे उभे काप केलेले आहेत, ते सुद्धा भाजून घ्यायचे आहे. आणि एक कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून, तर तो सुद्धा आपण ॲड करून भाजून घ्यायचा आहे. मोठ्या आकारचा कांदा होता तो मी बारीक कापलेला आहे. जेवढा बारीक चिरता येईल कांदा तो हा बारीक चिरून घ्यायचा. कांदा थोडासा भाजत आले की यामध्ये आपण टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट. 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घ्यायची, एकदम बारीक वाटलेली पेस्ट घ्यायची. आता भाजून घेऊया कांद्यासोबतच. कांदाही छान गोल्डन ब्राऊन आपण भाजून घेतलेला आहे. बघा असा कलर आला पाहिजे, म्हणजे छान मस्त अशी आपली काजू मसाला लागतो. आता आपण पावडर मसाले ॲड करायचं. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतलेली आहे 1.5 चमचा. तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण कमी किंवा जास्त करा. ही बेडगी मिरची पावडर मीचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर घेतलेला आहे, ते सुद्धा आपण तेलामध्ये छान भाजून घेऊया. आणि हे सगळे मसाले टाकल्यावर थोडंसं असं ड्राय वाटायला लागलं तर थोडंसं गरम पाणी ओतायचं आणि छान मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे तेल वेगळं झालं पाहिजे तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं आहे. हे मसाले व्यवस्थित भाजले गेले तर तुमचे काजू मसालासुद्धा खूप छान होणार आहे. या काजू मसाल्यासाठी हा मसाला चांगला भाजणं खूप गरजेचं आहे. आता झाकण काढून बघा, छान असा तेल वेगळं झालेलं आहे, मसाला मस्त भाजून झालेला आहे. आता या स्टेजला आपण टाकणार आहे तो म्हणजे पिकलेला टोमॅटो एक घेतलेला होता, एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता भाजून घ्यायचा. टोमॅटो पटकन मॅश व्हायला पाहिजे म्हणून याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता मिक्स करून घ्यायचं. आता झाकण ठेवूया आणि हा टोमॅटो शिजवून घेऊया. आता झाकण काढून मध्ये मध्ये बघायचं आपला टोमॅटो छान मॅश झालेला आहे का. जर नसेल झालं तर पुन्हा झाकण ठेवा, पण हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्या. थोडासा ड्राय वाटला म्हणून थोडंसं गरम पाणी मी ॲड केलं, मिक्स करून घेतलं, पुन्हा याच्यावरती झाकण ठेवलं आणि आता शिजवून घेऊया.
सगळे मसाले आपण तेल सुटे पण छान भाजून घेतले. टोमॅटोसुद्धा छान मॅश झालेला आहे. आता आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती कांदा आणि काजूची, तर ती आपण या स्टेजला टाकून आता भाजून घ्यायचं आहे. मस्त दाटसर ग्रेव्ही याची व्हायला पाहिजे, म्हणजे काजू मसाला म्हणजे थोडासा घट्ट असतो आणि तुम्हाला जर करी बनवायची असेल तर थोडासा पातळ करायला लागतो. आता भाजून घेऊया. हे कोणतेही मसाले भाजताना ग्रेव्हीवाले जे असतात त्यावेळी गॅस स्लो करायचा आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. जर तुम्ही हाय गॅसवरती भाजायला गेला तर ही मसाले वरती उडतात आणि भांडं पण आपलं खराब होतं, म्हणून शक्यतो स्लो करायचं आणि भाजून घ्यायचं. गरम मसाला अर्धा चमचा टाकायचा, तोही मिक्स करून घ्यायचा आणि ह्या ग्रेव्हीला छान असा कलर यावा म्हणून याच्यामध्ये मी दुधावरची साय घेतलेली आहे 2 चमचे, अशी फेटून घेतली. क्रीम तुम्हाला रेडीमेड पण दुकानामध्ये मिळते, ती वापरली तरी चालेल, पण घरच्या दुधावरची साय होती तर अजूनच बेस्ट नाही का. आता मिक्स करून घ्यायचं. आपण हे का टाकायचे याच्यामध्ये, कारण ह्या ग्रेव्हीला किंवा ह्या मसाल्याला छान कलर येतो आणि आपला काजू मसाला दिसायला सुंदर वाटतो, असं वाटतं की एखाद्या हॉटेलमधून आणलेला आहे. आता जे तळलेले काजू आहेत ते आता ॲड करायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे. आता काजू टाकल्यावर जास्त वेळ शिजवायची गरज लागत नाही. या ग्रेव्हीमध्ये किती काजू टाकायचे ते तुमच्या आवडीनुसार आहे आणि मी कधी पण काजू टाकताना असे अर्धे अर्धे करून टाकायचे, म्हणजे थोडेसे जरी काजू असतील तरी भरपूर दिसतात. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची. तयार झाला आपला हा काजू मसाला. अगदी हॉटेलसारखा हा काजू मसाला आहे. नक्की तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा काजू मसाला बनवून बघा, बघा किती छान वाटतं. मग मस्त अशा ह्या फेस्टिवल किंवा रक्षाबंधन थाळीमध्ये अशी ही भाजी नक्की बनवताय ना, नक्की बनवा, मस्त वाटतो. आता गॅस बंद करूया. बघा किती छान वाटते. वाव. पुरीसाठी लागणार आता पीठ मळायचं आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलं, 2 ते 3 चमचे बारीक रवा घेतला, चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये मीठ टाकलेलं आलं नाही आहे, त्यामुळे मी सांगते पुन्हा एकदा की तुम्ही मीठसुद्धा चवीनुसार टाका. आता सगळं एकजीव करून घ्यायचं, जे तेल वगैरे आपण टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, तर एकजीव व्हायला पाहिजे. नंतर मग थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मली तुम्ही रोजच्या पोळ्यांसाठी पीठ मळता त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे, म्हणजे तुमच्या पुऱ्या छान होतील. पीठ मळून झालं की 1 चमचाभर तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं. आणि या पिठामध्ये आपण बारीक रवा टाकलेला आहे, त्यामुळे हे पीठ थोडंसं भिजायला पाहिजे. मग 10 ते 15 मिनिटं आपण याला रेस्ट करायला ठेवूया. आज आपण अंजीरपासून Basundi कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी ड्रायफ्रूटमध्ये जे अंजीर मिळतात ते 6 ते 7 घेतले आणि पाण्यामध्ये तासभर भिजवून घेतलेले आहेत. भिजल्यामुळे सॉफ्ट होतात आणि पटकन वाटले जातात. इतके सॉफ्ट झालेले आहेत की त्याचे हाताने तुकडे होत आहेत. मग पहिले ह्याचे सगळे तुकडे करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं, आता थोडंसं पाणी ओतायचं आणि आपल्याला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे.
मिक्सरला मी आता वाटून घेतलेलं आहे. खूप एकदम बारीक पेस्ट तयार केली नाही, थोडं जाडसर ठेवलेलं आहे. आता हे वाटून आपली तयारी झाली. आता काय करायचं, जे दूध आपण घेतलेलं आहे, मी ते 1 लिटर दूध घेतलेलं आहे. कोणतंही दूध तुम्ही घेऊ शकता. त्याला खळकवून पहिली उकळी येऊ द्यायची. दुधाला खळकवून उकळी आलेली आहे. आता जी वरची साय आलेली आहे किंवा वरची जी मलाई आलेली आहे चमच्याने आपण काढून पुन्हा दुधामध्ये मिक्स करायचं आहे. आणि दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं दाटसर दूध झालं की थोडंसं गोडसर पण होतं आणि Basundi चवीला छान लागते. आता फक्त उकळी आलेली आहे, थोडंसं जाडसर करून घेऊया, म्हणजे थोडं आटवूया. हळूहळू थोडं थोडं दूध बघा छान असं आटायला लागलेलं आहे आणि थोडंसं घट्ट पण वाटते दूध. 5 ते 10 मिनिटं आपण दूध हे छान आटवून घेतलेलं आहे. आता वरती साय जी आलेली आहे ती पुन्हा घ्यायची आणि मिक्स करायची. आणि दाटसर झाल्यावर थोडासा पिवळसर कलर दिसतो दुधाचा, म्हणजे आपल्याला कळतं की दूध घट्ट झालेलं आहे. आता ह्यावेळी काय करायचं आहे, आपल्याला जे आवडतील ते ड्रायफ्रूट याच्यामध्ये टाकायचे आहेत. मी फक्त काजू आणि पिस्ता घेतलेला आहे, थोडं थोडं डेकोरेशनसाठी ठेवलेलं आहे. आणि अजून दूध आपण आटवणार आहे, त्यामुळे आता पूर्ण आटवायची गरज नाही, पुढची अजून प्रोसिजर आहे ती करणार आहे आपण. 6 ते 7 केसरच्या काड्या होत्या, गरम दुधामध्ये मी घातल्या होत्या, त्यामुळे कलर पण छान पिवळसर मस्त येतो. केसरच्या कलरने खीर चवीला तर लागतेच, प्लस दिसायलाही सुंदर वाटते. आता जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे अंजीरची, ती यावेळी आपण ॲड करणार आहे. बाकी जी आपण दुधाची Basundi कशी बनवायची तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केलेला आहे, लिंक व्हिडिओच्या खालती देते. नंतर वेगवेगळ्या प्रकारचे खिरीचे प्रकारसुद्धा केलेले आहेत, त्याची लिंक व्हिडिओच्या खालती देणार आहे. नक्की ह्या रक्षाबंधनसाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक मात्र नक्की करा. याच्यामध्ये आपण अंजीरचे पेस्ट टाकल्यावर जेणेकरून अशी गाठी होऊ नये तर आपण पूर्णपणे असे मिक्स करून घ्यायचं. जसं पिठलं आपण कसं करतो, चमच्यानी चमच्यानी असे गाठी याच्या मोडून घेतो, तशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. म्हणजे छान आपली Basundi रवा तयार होईल. आणि आटवायचं थोडंसं, म्हणजे छान चव येते. Basundi आपली छान मस्त आता आटलेली आहे. आता याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आपली तयार झाली मस्त रवा अशी Basundi. तर नक्की तुम्ही या रक्षाबंधनला बनवा, किती सुंदर वाटते बघा. तर नक्की बनवताय ना. आपले थाळीमधले सगळे पदार्थ आता तयार झालेले आहेत, फक्त राहिली ती म्हणजे आता पुरी. तर आता पुरीचं पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे, कारण छान आपली Basundi तयार होईपर्यंत हे पीठ छान भिजलेलं आहे. आता छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. पहिले 4 गोळे आपण करून घेऊया, नंतर बाकीचे आपण बनवून घेणार आहे. आता छोटासा गोळा केलेला आहे पुरीचा, तर अशा पद्धतीने तुम्ही पुरी लाटू शकता किंवा एखादी मोठी अशी पोळी घेऊन पूर्णपणे अशी पोळी लाटा आणि त्याच्यावरती छोट्या छोट्या पुऱ्या पाडून पण घेऊ शकता. पण मी या छोट्या छोट्या गोळ्यांच्या पुऱ्या लाटून घेणार आहे. आता पिठामध्ये बुडवून घेतले, खूप पीठ पण लावायचं नाही जेणेकरून तेलकट होऊ नये पुऱ्या. आता छोट्या छोट्या लाटून घेऊया. थोडीशी जाडसर ठेवायची म्हणजे पुऱ्या फुगतात छान.
आता पुरी एक लाटून झालेली आहे. आता दुसरी अजून एक लाटून बघूया. 3-4 लाटून घ्यायच्या. आता एका ट्रेमध्ये काढून घेऊया. ट्रे किंवा एखाद्या ताटामध्ये काढा. दुसरी पण पुरी अशाच पद्धतीने थोडंसं पीठ लावून मी लाटायला घेतलेलं आहे. दुसरी पुरी आता छान मस्त लाटून झालेली आहे. आता काढून घेऊया. उरलेल्या अशाच पद्धतीने 4 पुऱ्या पहिल्या करून घ्यायच्या. तर सगळ्या चारही पुऱ्या आता तयार झालेल्या, आता तळून घेऊया. त्यासाठी तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे. पुऱ्यासुद्धा मी वेगवेगळ्या पद्धतीचे केलेले आहेत. अगदी तुम्हाला आग्रा साईडची बेदमी पुरी कशी बनवायची तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केला आहे, तर त्याचीही लिंक तुम्हाला देणार आहे, तर नक्की बघा. आपली आजची ही पहिली पुरी आता तळून झाली, काढून घेऊया. मस्त कलर आलेला आहे पुरीचा. कधी पण पुऱ्या कधी बनवायच्या, ज्यावेळी सगळं बाकीचं तयार झाले की लास्टला पुऱ्या बनवून घ्यायच्या. अशी तेलामध्ये सोडायची आणि छान तळून घ्यायची. थोडंसं प्रेस करायचं म्हणजे पुऱ्या फुलतात छान. मस्त टम्म पुरी आपली फुगलेली आहे. आता पलटी करूया आणि दोन्ही बाजूनी भाजून घेऊया किंवा तळून घेऊया. छानच कलर आलाय. आता काढून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आजच्या थाळीमधली गोडाची आपण रेसिपी बनवलेली आहे ती म्हणजे अंजीरची खीर. थोडीशी आगळी आणि वेगळी आहे, तर तुम्ही नक्की या रक्षाबंधनसाठी बनवून बघा. सोबतच आपण काजू मसालासुद्धा बनवलेला आहे, तोही एकदम हॉटेलसारखा. सोबत आपण पुऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत. मेन म्हणजे याच्यामध्ये आपण बनवलेले आहे ते म्हणजे डेशे. तर ही डेशे कसे बनवायचे तर त्याची लिंकसुद्धा व्हिडिओच्या खालती देणार आहे, कारण आपण त्याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बघा. आणि अशा पद्धतीची थाळीमधले हे सगळे पदार्थ बनवून बघा. मी बनवलेले आजचे थाळीमधले सगळे पदार्थ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं नेहमीप्रमाणे खूप खूप धन्यवाद आहेच.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची रक्षाबंधन स्पेशल थाळी? ही थाळी तुम्ही फक्त रक्षाबंधनलाच बनवायला पाहिजे असं काही नाही, कोणतंही मग फेस्टिवल असो तर अशा पद्धतीची थाळी तुम्ही बनवू शकता. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असेच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानशा रेसिपीसोबत. तो पण गुड बाय.